सोलापुरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत बांधण्यात येणाऱ्या व झालेल्या घरकुल प्रकल्पात दिव्यांगांना शासनाच्या अध्यादेशानुसार 5% घरकुले देण्यात यावी अशा मागणीचे निवेदन महाराष्ट्र अंध अपंग व्यंग बहुउद्देशीय संशोधन संस्था सोलापूरच्या वतीने संघटनेचे अध्यक्ष बाबूराव अहमदसाहेब फनीबंद यांच्या नेतृत्वाखाली दिव्यांग शिष्टमंडळाद्वारे देण्यात आली. दरम्यान रेनगर सोसायटी व त्यांचे पदाधिकारी आणि मुख्य प्रवर्तक माजी आमदार नरसय्या आडम यांचा भोंगळ कारभार यावरून दिसून येतो. म्हणून आमच्या अपंग संस्थेच्या 1500 अपंग सदस्यांना नियमानुसार 25% सवलतीप्रमाणे घरे मिळावीत, अन्यथा आम्ही सर्व अपंग तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबू असा इशारा निवेदनात नमूद केला आहे. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात कासिम कोरगी, स्वामी, तौफिक शेख, जयंती यनगुंडी, सुरेश मछवे, अरफात चौधरी, किशोर इंगळे, सौरभ इंगळे, ऋषिकेश मंडळकर, अण्णा लोंढे, इरफान नाईकवाडी, घनश्याम रणदिवे, वैभवी नंदा महिंद्रकर, विजय बिराजदार, अमोक सिद्ध अंजखाने, मोहम्मद अली शेख, फातिमा शेख, गुलाब शाह मणियार, बशीर हुसेन नदाफ, अजमल तांबोळी, हसीना नाईकवाडी, मुर्तुजा बागवान, वसीम मोमीन आदी अंध, अपंग व दिव्यांग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र बाबूलाल अहमदसाहेब फणीबंद महाराष्ट्र अंध अपंग व्यंग बहुउद्देशीय संस्थाचे अध्यक्ष आहे. ह्याकरता आम्ही रेनगरमध्ये गेले 2-4 वर्षापासून आम्ही पाठपुरावा करत आहे. रेनगरमध्ये 5% प्रमाणे आम्हाला 1500 घरं मिळायला पाहिजे. 30,000 घरं बांधण्यात आलेले आहे. परवा मोदी येऊन गेलेले आहे, 15,000 घरं ओपनिंग करून गेलेले आहे. 15,000मधल्या 113 लोकांना आम्हाला देण्यात आले आहे. दिव्यांगांना सभासद म्हणून हे केलेले आहे, जाहीर केलेले आहे त्यांनी 113 लोक. हां, पहिल्या टप्प्यामध्ये म्हणून सांगितलेले आहे. पहिल्या टप्प्यामध्ये कुणालाही दिलेले नाही आहे, नुसतं कागदवर दिलेले आहे असं म्हणतात. समक्ष तिथं जगेवर कोणीही अपंग नाही. ह्याकरता आमची तक्रार RDC madam कशी केलेले आहे, आज ते मिटिंग लावतं म्हणून सांगितलेले आहे. ह्याकरता आम्ही आज रोजी 26/2/2024ला आम्ही आता निवेदन देण्यात आलेले आहे. ह्याकरता आम्हाला एक मीडियाकडनं एक सगळं पत्रकार बांधवाकडनं माझी एक विनंती आहे दिव्यांगांची कळकळीची, काय म्हणून हे रेनगरमधले किती बी भ्रष्टाचार झालेले आहे ते उघडत काढण्यात यावे. आमच्याकडे सगळे पुरावे आहे. पावत्या किती फाडले तिने, काय नाही, किती लोकांचे पैसे घेतलेले आहे, किती लोकांचे पैसे भरावं असं ते खुलासा केलेले नाही आहे. नुसतं भरत जावा भरत जावा म्हणून आम्ही कितीपर्यंत भरणार? खुलासा द्या म्हणून सांगितलं, खुलासा द्या म्हणून.
बाबूलाल, आता तुम्ही म्हणल्यासारखं काय ह्या ते 30,000 घरकुलापैकी काय कोर्टात गेल्यानंतर ना तुम्हाला कोर्टाने आदेश दिले की 113 जणांना मंजूर व्हायला पाहिजे.
असं नाही दिलेलं आहे, असं दिलेलं नाही.
कोर्टात गेले नाही तुम्ही या संदर्भात?
संदर्भात गेलेले आहे कोर्टात आम्ही.